तर नमस्कार मित्रमंडळी, स्वागत करते न्यू ब्लॉगमध्ये. तर मी सर्वांचा लाडका कियान आणि तुम्ही बघता Kiyaan Madhavi Vlogs. तर गाईज, आज आहे माझे पप्पाचा वाढदिवस. तर चला देऊया शुभेच्छा. पप्पा, तुला वाढदिवसाच्या हार्दिक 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 शुभेच्छा आणि तू या जगातला सर्वात भारी पप्पा आहे. तर आता आलीत आमच्या घरी ताईसा आणि मावशी पण आली. तर चला तुम्हाला दाखवतोय. तर चला तुम्हाला दाखवतोय आता सर्वजण. तर हे आमचे भाऊ, हाय करा. आणि आता ही सपनाताई जेवण बनवतोय. हा मटन आणि याच्यात आहे चिकन. तर ताई अजून बेडरूममध्ये आहेत. चला.
नको.
ए बाबा बाबा, ऐ ए अर्णव, हाय कर.
काय कर. त्यांचाच घे ना.
हाय कर. ब्लॉग आहे, ब्लॉग ब्लॉग ब्लॉग. ए आयन, ए तुला
त्या पाडला द्या ना.
हाय कर ना तू नीट. याने नाही केलं, हाय कर. तर गाईज, आता सगळी जण आलीत. आता मी आहे बेडरूम मध्ये.
ती वेगळी.
ताई सा, मावशी सा, सगळी मामी.
सचिनची पण
शिल्पाताई हाय.
मला माहिती होतं.
मामी हाय.
बाबा तिला काय
ऐ, इथं बघ.
सासूला बोलून नाही दे.
ऐ.
बोलायचं नाही माझ्या सासूला. आमची आई.
ही मावशी.
बाबा बाबा फटाकडे.
ह्यो आमचा ध्रुवांश आणि लीनाताई.
काय बाजूला बाजूला. अरे ताई, चला येऊ ब्लॉग करतोय.
तर गाईज, आता पप्पा आलाय आणि ही माझी मम्मी, हा माझा पप्पा. पप्पा happy birthday.
Thank you thank you.
आणि इथे सर्वजण बसलीत आणि आता केक घे कापायला घेता आम्ही. काय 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 तर चला.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. ओ डोळ्यातून गे हसू फुलावे, आयुष्य आमचे लाभो तुला हे जगणेच गाणे असावे. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. हृदयातील तूच एक ज्योती, जुळली ही जन्माची नाती. ओ सूर जसा शब्दातून यावा, हात कुणी मायेचा द्यावा. रंग खुलावे इंद्रधनुचे, झगमग त्या किरणांचे दिवस असे यावे. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you Geeta. Happy birthday to you.
ठाऊक कोणा द्याचे प्रेम द्यावे अंतरीचे, ठाऊक कोणा द्याचे प्रेम द्यावे अंतरीचे, हो थोडेच जगणे फुलाचे, दुःख दाटे काळजाचे. हसण्यातुनिया फुलण्यातुनिया दरवळत्या बहाराचे गीत गुणगुणावे.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to you. डोळ्यातून गे हसू फुलावे, आयुष्य आमचे लाभो तुला हे, जगणेच गाणे असावे. Happy birthday to you. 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 Happy birthday to you.
तर गाईज, आता झालाय जेवून आणि सर्वजण आता बसलेत आणि आता आयव जेवतय. बापूचा आत्ताच झाला जेवून. बापू ऐकर. आणि आयव आता जेवतय. तर अजून आहे थोडा, तर आता नंतर भेटते. ही कोण आली? गेली गेली. ही स इथे सगळी जण जेवतात. मावशी, ताई ताई जेवतात. आणि बघा द्विषा. का मारलास? का मारलास?
सगळी जेवताना आता आणि गेम खेळतान, मोबाईल बघतान.
अरे खाली टाकाना पाय.
तर आता मी तुम्हाला नंतर भेटते, चला. तर काही आता पदुताई चाललीत, तर मी त्यांना गाडीजवळ सोडायला चाललोय. ही देवीक्षा ए
काहीच नाही करणार.
नाही आमचं नाही. ए ध्रुवांश चला.
इथं फिरवते.
तर आता चाललीत सर्वजण घरी.
कुठं चालले? कोणता आहे ना कुत्रा?
बघा.
बोला ना कुत्रा.
ए, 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 टाटा कर. तर काही आता सर्वजण चाललीत, म्हणजे आता सपनाताई चालली चालू.
बर्थडे तुम्हाला अठरा.
ही पण चालली चालू. आता डायरेक्ट गणपती नाही आता काम करून आलाय.
अॅनिव्हर्सरीला भाऊ येशाल ना?
तर आता चला,
पुढच्या वर्षी.
सर्वजण चालले.
ए, पिशवी घेतली.
काय पिशव्यात. तर आजचा ब्लॉग इतकाच. हा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन पण दाबा. मी असंच ब्लॉग आणत राहील. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.